तर या बघा, आता खळ्याचं काम जोरात चालू हा. हे बघा, हे नवीन पेळे बांधल्यानी. हे बघा, अगोदर हे बाग होती, म्हणजे आधीच्या व्हिडिओत दिसत असतली. आणि आता ही सिंगल पेळा ठेवला आणि इतकी माती त्याची ही बघा. आणि त्या अळा बांधलेला त्या एका केळींसाठी. ही बघा, ही फुलणारी केळा बघा. आणि एका गिलाव काढल्यानी म्हणजे ह्याच्यावर परत सारवतली आहेत, सारवून घेतली. हे बघा, असो गिलाव काढतं म्हणजे पावसात या ढाकून ठेवतात, कारण या माती जाता नाही त्याची म्हणून. हे बघा, ही तुळस, तुळशीच्या लग्नात कलर मारलेलो होतो. आणि या खळा आता खानाचा, म्हणजे आता 2-3 दिवस नाही खानाचा, मग खणतला. आणि भुतूर तर बघा आतमध्ये ना ह्या चालू हा.
मी तर तुमका सांगत कोपऱ्याचं तडे करू गो. चला.
तर आतमध्ये ते जमिनीची कौंदी काढतात. ही बघा, काढून झाले. आता त्याच्यावर गिलाव काढल्यानी.
1600 रुपयाचं.
ही बघा, आता वर गिलाव काढल्यानी
मग तुम्ही रावला जायचं.
लोट्यावरचो. मग पडवीतले कौंदी काढूचे. सगळ्या रोंबाट खाली ठेवलेला.
मी त्यांका 3000 रुपये सांगा सांगलेले.
हे बघा.
दीड दीड तीन सांगा, दोन वाटपाचे म्हणून सांगलेलं.
आणि ते आता दगड वाट्यावर टाकलेले होते ते पण भरतं ती. तर या दरवर्षी असा खळा करूचा लागता आणि नंतर माटव बांधतात, नंतर माटव बांधतात. आता धैकलो पण असा आणि कार्यक्रमात पुढे, त्यामुळे सगळा स्वच्छ करूचा लागता. आणि ह्या सगळा खळा करून झाला काय मग माटव बांधतला, त्याचो व्हिडिओ येतलो. बरेच दिवस व्हिडिओ करूक ना. हे बघा, असो गिलाव करतं टपात. हे बघा, आणि ही फुला बघा, मस्त दिसतात ही बघा. आणि ते गोंडे, गोंड्याचं झाड जाम भरपूर होते पण हे मेले. आणि ती फुला. तर आता या खळा खणतानाचो पण व्हिडिओ येतलो. आता काय खणत नाही, 2-3 दिवसांनी खणतला. ही माती आता भरून एका जाग्यावर ठेवायची, भरपूरच माती हा. हे उन्हान उन्हान पेळे फुटतात. हे बघा असे. तर आता भात शेती पण कापून झाली या. हे बघा, हे पूर्ण वाफे मोकळे झाले. हे बघा, खालपर्यंत ज्या सगळी शेती होती ती कापून पूर्ण मोकळी झाली या.
आता सरलो एक सुकवून आता विकतो सरलो लोका. हे बघा, त्याचा भात पडता त्याचो भादवो रुजान येता, जा घळान भात पडता त्याच्यामुळे आता हे बघा असं भादवो येता. आता पूर्णपणे आता सुकला ना का आग घालतला तेका, म्हणजे धैकलाच्या जवळपास या सुकतला. मग धैकलाक सगळी साफसफाई, मग ता आग घातली का सगळा स्वच्छ दिसता. तो तुमका दाखवतय सरलो कसो ठेवतं सुकवून. हे रात्रीची आग घालता बसता व्हायचं ते. तर तो सरलो बघा, बघा तसो ठेवलेलो हा तो सुकवून झडी करून ठेवतं, मग तो विकतात. तर आता पूर्ण वाफे खाली झाले, सगळा मोकळा झाला एकदम. आधीच्या व्हिडिओ सगळा भात होता. या बघा, हे रान सगळा हिरव्यागार, कारण हे सावळी असता पूर्ण दिवसभर. तो डेळो पडलो, फणसाचो पडलो, जरासाठी चुकलो, नाही तर त्याच्यावर पडणार असतो खोपीवर. बरा झाला हडे पडलो. आणि ह्यो खांबो म्हणजे आम्ही अगोदर तणस करू, म्हणजे सरलो आमची गुरा होती तेव्हा, आता काय नाही करीत. आणि तेव्हा पूर्ण स्वच्छ असायचा, आता पूर्ण रान वाढला तेव्हा सगळा साफ करू. आता ह्या काय करीत नाही नसल्यामुळे आता पूर्ण हिरव्यागार रान तसाचा. वाडे या आजोबांचो, आमचो, आरती आकूचो, काकांचो दुसऱ्या तसे ह्या हे मांगर, म्हणजे दोन मांगर असत भुतूर, म्हणजे दोन रूम असत. तर तो वाड्यावर दुधी भोपळ्याचो येला तो बघा, आणि थंय धरलो हा दुधी भोपळो. म्हणजे खूप दिवस, बरेच दिवस झाले तो थंयसर हा, बियासाठी ठेवलेलो हा तो बघा वरती वाड्यावर. ढेळो पडलो आणि पूर्णपणे सुकलो हा. हे बघा, म्हणजे बरेच दिवस झाले. आणि आता जोरदार साफसफाई चालली आहे खळ्याची. आता जत्रा आहे ना 10 डिसेंबरला, त्यामुळे साफसफाई चालली आहे. तर जे दगड भरतं ते हय टाकतं ते बघा, हे अशा सायटीन टाकतली काय परत पावसात ते थंय टाकतं, कारण चिखल असता म्हणून. तर बावडेपर्यंत जी घरात तितके व्हिडिओ दाखवते मी तुमका आता. हे बघा, ही खोप, हिका खोप म्हणतात, ज्याच्यात शेणी लाकडा असं भरला जाता. हे पपईचं झाड. हे बघा, हे बघा किती गोंड्या असं. हय तर पूर्ण गोंड्याचीच झाडं असत, मोरयांच्यानी घातलेले, ज्या मोरयांचा घर. तर या बघा, ही आमची सौर ऊर्जेवरची बोरिंग, म्हणजे आता बंद आहे ती, बरेच वर्ष झाली तिका. आता मोटर काहीतरी खराब झाली या. ही खाली आमची घरा, म्हणजे परबांची. ह्या सावतांचा घर, थंय पण सावतांचा आया. ह्या हयसर तेलगांचा घर हा. ह्या बघा, ह्या तेलगांचा घर. ह्या सावतांचा घर या. आणि हय आपली बावडे आहेत दोन. तर या गाडयेसाठी केलेला ती बावडी, ह्या पण आता मोकळा झाला. भात शेती सगळी कापून झाली. त्या बावडेचं आपण पाणी नेतं आम्ही. ती म्हातारी, म्हणजे म्हातारी डोंगली असं म्हणतात. आणि ह्यो आपलं सोनगड. तर हे बघा, मस्त दिसता एकदम. तर आता ह्या हैसून पूर्ण वर तगत भात शेती कापून झाली आणि आता पूर्ण मोकळा झाला. तर ही सरकारी बावडी जी अशी या, पूर्ण भरलेली आहे. आमची पण बावडी दाखवते तकडेची. तर ह्या बावड्याचं आम्ही पाणी नेता. व्हिडिओत बघला असतलास कधी, पण नाही ह्या व्हिडिओ, पहिलं व्हिडिओ करूक नाही कधी. तर ह्या बघा, ह्या बावडीचं जरा पाणी खाली जाता, मासे आहेत भरपूर. तर ह्या बघा, हय दोरी टाकल्या का पाणी आहे काढूचा असता. ते मोटरी टाकलेली आहे.
तर पावसात ही वाट असता ही सरळ, आणि उन्हात आता आहे ना वाट मळलेली जाता ही बघा. तर हे पावंडे केलेले आहेत चढासाठी. तर अजून वरपर्यंत घरा असत, पण मी आता नाही जात तिकडे. तर या बघा आता वाडीत पण माणसं जास्त नाही हं. दोन तीन दोन तीन घराघरांनी असं. अगोदर त्याच्यापूर्वी भरलेली घरा असायची, आता सगळी मुंबईत जातात. तर ती टाकी टाकी असून सगळ्या घराघरांनी पाणी जाय. आता मोटर खराब झाली. तर गणपती बुडवतात तो डुरं दाखवते मी तुमका आता. हे बघा, ह्यांना गणपती नेतं थंयसर डुरो हा. व्हिडिओत बघला असतलाच गणपती पोचवतानाच्या. तर हे बघा, पावसात पूर्ण भरलेलो असता. आता पण अरे पाणी आहे जरासं. हे बघा, अजून पण पाणी आहे होतं, पण आता पूर्ण घाण झाला या पाणी. हे बघा असं हा. हय आपले गणपती ठेवता. पूर्ण इथपर्यंत भरलेलो असता पावसात. आता पूर्ण पाणी आटत इला. तर झाडाची पाळा बघा कशी दिसत. तर असं डुरो आमचो. तर 2-3 वर्ष आम्ही आता डुरातच बुडवतो, कारण व्हाळात कोण नाही, कोण बांधितच नाही आता, म्हणून आता डुरातच बुडवतो पाटी. नाहीतर पहिले आम्ही व्हाळात खाली नाही यायचे. तर ह्या वर्षी बघूया काय हो. चला तर आता जरा खळ्यात काम करतोय, त्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर सगळा खणाचा परत ती माती भरून टाकूची हा. चला तर दुपारचे 1:15 1:30 वाजलो आणि आता काम बंद केला. हे बघा, हे असा मातीत पाणी घालून ठेवला. तर आता संध्याकाळी ह्या लिपाचा ह्या सगळ्या काढून ह्यो बांध लिपाचो हा. आणि ती आता आता पेळा बांधला होती बघा, ही पेळा आता बांधला. तर झाडाक थंयसर हेका हे बघा, आळा केला झाडाक आणि माती अशी त्याचा बोवला करून ठेवला. हे बघा, आणि झाडून स्वच्छ ह्या करून ठेवला. आता खणाचा फक्त, तर 2-3 दिवसांनी बघूया. ह्या आता लिपान झाला, संध्याकाळी लिपान पूर्ण होय, आता रान काढूचा सगळा. तर आता 1:30 वाजलो, म्हटलं ब्रेक घेऊया आणि आता 3:30क परत काम चालू करू पाया, बघूया. तर आता जेवता आणि 3-3:30 वाजता परत येता काम करू. अजून सगळं बाकी काम आहे जास्तच, बघूया. चला डायरेक्ट 3-3:30क भेटाया. तर ह्या बघा, हे पावंडे लिपान झाले आणि हे गडगो झालो लिपान. थैलो डीक सपलो आता ह्यो हा. आणि पावंडी बांधला नवीन. हे बघा, तिथपर्यंत झाला लिपान पूर्ण. आणि आता बघा कसा दिसता, हे बघा. तर ह्या बघा, आहे ना बघा कसा बाग होते त्या वेगळा दिसता, आता वेगळा दिसता. ह्या घर. आणि आता संध्याकाळ झाली या. तर बरीचशी मळब हा, म्हणजे संध्याकाळपासून पूर्ण काळोख करू ना पाऊस. बघूया लागता काय, म्हणून खळा खणत नाही हा. 2-3 दिवसांनी खणतला. आणि हाली बरेचसे दिवस व्हिडिओ करूक नाही, कारण कॉलेजला रोज, घराकडे असले का व्हिडिओ बनवतंय. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ रेग्युलर बघूक गावतले. चला भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.